नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना खुशखबर, प्रत्येकी एक लाख रुपये मिळणार अशी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या अंगणवाडी सेविका मैत्रिणींपर्यंत पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका ग्रॅच्युटी या निर्णयामुळे एक एप्रिल दोन हजार बावीस पासूनच्या सुमारे पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमे लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये एक लाख पर्यंत, तर मिनी अंगणवाडी सेविका ज्या काही सेविका असतील, अंगणवाडी मदतनीस असतील त्यांना प्रत्येकी रुपये पंच्याहत्तर हजार पर्यंत लाभ मिळणार अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. याचा जो लाभ आहे तो एक लाखापर्यंत असेल किंवा पंच्याहत्तर हजारापर्यंत असेल, तो कोणाला मिळणार ते इथे दिलेले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा राज्यातील जे काही अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांना दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून जे कोणी अंगणवाडी मदतनीस असतील, सेविका असतील, त्या एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांना ग्रॅच्युटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीत ज्या अंगणवाडी सेविका असतील, ज्या मदतनीस आहे, ज्या सेवानिवृत्त झालेल्या आहेत, ज्यांनी राजीनामा दिलेला आहे, ज्यांचा मृत्यू झालेला आहे, सेवेतून काढून टाकलेले आहे, असे काही प्रकरणे असतील इत्यादी सर्व प्रकरणी शासनातर्फे एक रकमे लाभ ए म्हणजेच एकदाच लाभ हा एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्ताकडून देण्यास पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.